नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं की आता अर्जुन चैतन्याला ते रिपोर्ट वाचून दाखवायला सांगतो. आता ते रिपोर्ट चैतन्य वाचू लागतो तर त्यामध्ये असं लिहिलेलं असतं की हरीश शिंदे यांची मिळालेली डायरी आणि आता मिळालेली नोट हे ज्यावेळी दोन्ही एकत्र टेस्ट केले गेले त्यावेळी त्यातील अक्षर हे ब्याण्णव टक्के मॅच होत आहे. तर ही चिठ्ठी गेली दोन वर्षापूर्वी लिहिलेली आहे एवढं मात्र नक्की, कारण त्याचं हस्ताक्षर एवढंच काय तर त्यासाठी वापरलेलं पेन आणि शाई याची चाचणी केली असता ही चिठ्ठी, ही नोट दोन वर्षापूर्वीची आहे हे सिद्ध होत आहे. तसंच ही नोट ज्यांनी लिहिलेली आहे त्यांनी ही नोट अगदी प्रामाणिकपणे लिहिलेली आहे. त्यामध्ये कोणतीही खाडाखोड नाही किंवा फसवणूक दिसून येत नाही. कुठल्याही प्रकारचा गुन्हा यामध्ये आढळून येत नाही. आता ही नोट वाचल्यानंतर दामिनी देशमुख रागानेच महिपत शिकरेंकडे पाहू लागतात. तर अर्जुन म्हणू लागतो, ही नोट मला हरीशच्या बॅगमध्ये सापडली, म्हणजेच त्याच्या सामानामध्ये सापडली. आता त्यानंतर अर्जुन प्रश्न करत म्हणू लागतो, ॲडव्होकेट साळुंके, तुम्हाला प्रश्न पडला असेल ना की जर हरीश यांचा खून झाला आहे तर मग हरीश यांच्या नावाने मेसेजही केले जात होते, म्हणजेच ती व्यक्ती पुनर्जन्म घेऊन आपल्या मित्राला मेसेजही करत होती चक्क आपल्या मोबाईलवरून. नाही कळालं ना? कळेल. सर्व प्रश्न हळूहळू नक्कीच सुटतील. तर त्यानंतर अर्जुन जजसाहेबांना म्हणू लागतो, हरीश यांचा खून दोन वर्षापूर्वीच झाला, परंतु हरीश यांच्या मोबाईलवरूनच त्यांच्या मित्रांना गेली दोन वर्ष मेसेज केला जात होता आणि म्हणूनच मी कोर्टासमोर हरीश यांचे मित्र अशोक दळवी यांना बोलवण्याची परवानगी मागत आहे. तर आता कोर्टाने जजसाहेबांनी परवानगी दिलेली असते. तर अर्जुन हरीशचे मित्र अशोक दळवी यांना प्रश्न विचारू लागतो आणि म्हणतो की तुमची मैत्री किती वर्षापूर्वी होती? तर अशोक हे इमोशनल झालेले असतात आणि म्हणू लागतात, वकील साहेब, माझी आणि हरीशची मैत्री ही जगावेगळी होती. आमच्या दोघांच्या मैत्रीला कुठले शब्दच नव्हते, कारण आमची अतूट मैत्री होती. कित्येक वर्षापासून आम्ही दोघे मित्र होतो आणि एकमेकांना आमच्या सर्व गोष्टी आम्ही सांगत होतो. खरं तर गेल्या दोन वर्षापासून हरीश याचा फक्त मला मेसेज येत होता. आम्ही दोघंही एकमेकांना मेसेज करत होतो, परंतु मला माहीतच नव्हतं की जी व्यक्ती मला मेसेज करत आहे ती व्यक्ती वेगळीच आहे, तो माझा मित्र नाहीच आहे. आत्ताच मला कळालं की हरीश याचा खून झाला आहे, तरीसुद्धा त्याच्या मोबाईलवरून मला मात्र मेसेज येतच होते. असं म्हणत आता ते खूप इमोशनल होतात. तर दुसरीकडे कल्पनाताई खूप रुसलेले असतात. आता प्रतापराव त्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न करतात आणि म्हणतात, कल्पना अगं तू माझ्यावर एवढी का रागवली आहेस? मी फक्त माझं मत मांडलं, मी सायलीची बाजू घेतली, या गोष्टीचा तुला राग आलाय का? अगं बोल ना. परंतु कल्पनाताई काहीच बोलत नाहीत. तर प्रतापराव आपल्या मित्राला फोन करतात आणि विचारतात, अरे मला तुला हे विचारायचं आहे, बायकोचा राग काढण्यासाठी काही उपाय वगैरे आहे का? तर ते म्हणू लागतात नाही, इंटरनेट. आता प्रतापराव म्हणतात इंटरनेट? अरे त्याचं कुठं लग्न झालं आहे? लग्न तर माझं झालं आहे, सोसावं तर मला लागतंय, तू सांग ना, किंवा एखादं पुस्तक वगैरे असेल तर. कारण अरे काहीही झालं तरी बायकांचं एक आहे की राग मात्र नवऱ्यावरच काढायचा. दुसऱ्या देशात वादळ आलं तरी राग नवऱ्यावर, दुसऱ्या देशात आग लागली तरी त्याचा राग नवऱ्यावरच काढायचा. एखादं पुस्तक वगैरे असेल तर सांग ना. तर मित्र नकार देताच प्रतापराव म्हणू लागतात आता मलाच पुस्तक लिहावं लागेल, म्हणजे असं लिहावं लागेल, बायको म्हणजे कधीही न सुटलेलं कोडं. आता कल्पनाताई चिडतात आणि रागानेच तिथून निघून जातात. प्रतापराव कल्पनाताईंच्या मागे मागे फिरू लागतात. तर इकडे हरीश यांचे मित्र अशोक साक्ष देत सर्व घडलेला प्रसंग सांगू लागतात. आता हे ऐकल्यानंतर जज साहेबांना सुद्धा आश्चर्यच वाटतं. तर अर्जुन त्यांना प्रश्नावर प्रश्न विचारतो. आता सर्व प्रश्नांची उत्तरं अशोक यांनी खरी दिलेली असतात. तर त्यानंतर आता अर्जुन जज साहेबांना अशोक यांचा मोबाईल देत म्हणू लागतो, यामध्ये हरीश या नावाने केलेले मेसेजही तुम्हाला दिसतील. आता जज साहेब चेक करतात. तर त्यानंतर इकडे ॲडव्होकेट साळुंके म्हणू लागतात, कदाचित हे मेसेज चुकून कोणीतरी केले असावे. तर अर्जुन त्यांना प्रश्न करत म्हणतो, दोन वर्ष दोन वर्ष कोणी मित्रासोबत असं बोलत असेल का? आता मात्र ॲडव्होकेट साळुंके यांना शांतच बसावं लागतं. आता अर्जुनच्या या प्रत्युत्तरामुळे रविराज सरांना मात्र अर्जुनचा अभिमान वाटत असतो. मात्र प्रियाच्या पायाखालची जमीन चांगलीच सरकते. तर त्यानंतर असं पाहायला मिळतं की आता अर्जुन सिद्ध करत म्हणतो की जी व्यक्ती मोबाईलवरून मेसेज करत होती ती व्यक्ती कोण आहे तेही मला सापडलं आहे आणि त्या व्यक्तीला या कोर्टात हजर करण्यासाठी मी अगोदरच तुमच्याजवळ रिक्वेस्ट केली आहे. आता जज साहेब त्यासाठी होकार देतात. आता अर्जुनने पिंट्याला कोर्टामध्ये हजर केलेलं असतं. अर्जुन त्याला विचारतो, तुझं नाव काय? तर तो म्हणू लागतो की मला सर्वजण पिंट्या म्हणतात. अर्जुन म्हणतो, जग तुला काय म्हणतं हे मी तुला नाही विचारलं, तुझं खरं नाव विचारलं. त्यावेळी तो म्हणतो की उमेश शिंदे. तर आता अर्जुन म्हणतो, हाच इसम जज साहेब गेली दोन वर्ष हरीश म्हणून वावरत होता, हरीशच्या नावाने मेसेज करत होता. तर आता अर्जुन त्याच्याकडून कबुली जबाब घेतो. हरीश नाईलाजाने होकार देतो, कारण महिपत शिकरेने त्याला धमकी दिलेली असते आणि तो होकार देत म्हणतो की हो, मीच मेसेज केले होते. तर अर्जुन म्हणतो, मग हा खून तूच केलायस का सांग, आणि तू ते मेसेज का केलेस हेही तुला सांगावंच लागेल. आता उमेश महिपत शिकरेंकडे पाहतो तर महिपत त्याला मारण्याची धमकी देतात. तर आता उमेश म्हणू लागतो की हो, कारण दोन वर्षापूर्वी हरीश यांनी माझ्याकडून पन्नास हजार रुपये घेतले होते. मी त्यांना पैसे देण्याची विनंती केली, परंतु त्यांनी पैसे दिले नाहीत, म्हणूनच मी त्यांचा खून केला आणि त्यानंतर त्यांचं सामान माझ्याकडे ठेवलं. आता खून झाला आहे हे कोणाला कळू नये यासाठीच मी त्यांच्या मोबाईलवरून त्यांच्या मित्राला मेसेज करत राहिलो. आता हे ऐकल्यानंतर अर्जुनला धक्काच बसतो. उमेश खोटं बोलत आहे, पिंट्या खोटं बोलत आहे हे अर्जुनला चांगलंच माहीत असतं. परंतु आता हे सर्व काही पिंट्याने बिनधास्तपणे सांगितल्यामुळे सर्वांचाच त्या गोष्टीवर विश्वास बसू लागतो. आता अर्जुन त्याला प्रश्न करत म्हणतो, तू तू खून केलायस खरंच? तर आता पिंट्या म्हणतो की हो, रागाच्या भरात मीच तो खून केला आहे. तर इकडे दामिनी देशमुख महिपत शिकरेंकडे पाहू लागतात. तर त्यानंतर आता हे ऐकल्यानंतर मधुभाऊंनाही धक्का बसतो. तर अर्जुन म्हणतो, बरं ठीक आहे, तू हा खून केलास मान्य आहे, परंतु आता मला सांग तू कोणती नोकरी करतोयस? तर पिंट्या म्हणतो की वॉचमॅनची. तर अर्जुन म्हणतो बरं. तर दुसरीकडे सायली रविराज सरांना म्हणू लागते, हा पिंट्या तर सरळ सरळ खोटं बोलत आहे. रविराज सर म्हणतात की हो, ते दिसून येत आहे. तर आता अर्जुन म्हणतो, मला माहीतच नव्हतं की एखाद्या वॉचमॅनला दोन लाख पगार असेल. आता मात्र पिंट्या शांतच होतो. अर्जुन म्हणतो, मग मला सांग तू हे पैसे हरीश यांना कसे the less? तुझ्याकडे एवढे पैसे आलेच कुठून? आता साळुंके ऑब्जेक्शन घेतात, परंतु जज साहेब अर्जुनला परवानगी देतात. तर अर्जुन त्याला विचारू लागतो की हे पैसे तुझ्याजवळ आले कुठून? आणि हो, तू वॉचमॅनची नोकरी कुठे करत होतास? तू कोणत्या कंस्ट्रक्शन साईटमध्ये लपला होतास? आता मात्र तो नकार देतो, तो महिपत शिकरे यांचं नाव घेतच नाही. तर अर्जुन म्हणतो, मला माहीत आहे तू कुठे लपला होतास. आता अर्जुन कोर्टासमोर सिद्ध करत म्हणतो, ज्या ठिकाणी हा उमेश शिंदे म्हणजेच पिंट्या लपला होता ती site S S construction S S बिल्डरची आहे, म्हणजेच महिपत शिकरे यांची आहे. एस एस बिल्डर्स म्हणजेच महिपत शिकरे हेच आहेत त्या जमिनीचे मालक आणि त्या बिल्डिंगचे मालक महिपत शिकरे आहेत आणि त्याच बिल्डिंगमध्ये हा व्यक्ती लपून राहिला होता. तर आता ॲडव्होकेट साळुंके पुन्हा एकदा ऑब्जेक्शन घेतात, परंतु अर्जुनने त्यांची बोलती बंद केलेली असते. आता मात्र दामिनी देशमुख यांना खूप राग आलेला असतो. त्या रागानेच महिपत शिकरेंकडे पाहू लागतात. तर दुसरीकडे अर्जुन जज साहेबांना म्हणू लागतो, या अगोदर एक खून झाला आहे आणि त्याचे आरोपी म्हणून आपण महिपत शिकरे यांच्याकडे पाहत होतो, एक संशयित गुन्हेगार. एवढंच काय तर एस एस कन बिल्डर म्हणजेच साक्षी शिकरे यांनी तर असंख्य वेळा कोर्टाची दिशाभूल केली आहे आणि यासाठी त्यांना कारावासही झाला आहे. आणि म्हणूनच मला असं वाटत आहे की या सगळ्याची चौकशी करण्यासाठी महिपत शिकरे यांची कसून चौकशी व्हावी. तर आता कोर्टाने यासाठी मंजुरी दिलेली असते. कोर्टाने मंजूर असं म्हणताच अर्जुनच्या कष्टाचं चीज झालेलं असतं. खऱ्या अर्थाने अर्जुनने आपली कोर्टात बाजू मांडलेली असते आणि त्यासाठी न्यायाधीशांनी सुद्धा होकार दिलेला असतो. तर सायली अर्जुनकडे अभिमानानेच पाहते आणि मनातच म्हणते, डॅशिंग माझे अर्जुन सर. तर येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला अगदी जबरदस्त असा आपल्याला आवडता भाग पाहायला मिळणार आहे, तो म्हणजेच सायली अर्जुनला गुलाबाचं फूल देऊन प्रपोज करते, आपल्या मनातील भावना व्यक्त करते आणि अर्जुनला विचारते की आयुष्यभर तुम्ही माझ्यासोबत असाल ना? तर आता अर्जुनही सायलीचं ते प्रेम स्वीकारतो आणि सायलीला होकार देत म्हणतो की हो, मी आयुष्यभर फक्त तुझाच आहे, असं म्हणत तो सायलीला मिठीत घेतो. आता सायली आणि अर्जुनच्या या प्रेमळ नात्याची सुरुवात झालेली असते. आता सायली आणि अर्जुनच्या या प्रेमळ नात्याची सुरुवात पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. धन्यवाद.